अहो, माझी माझी आई कुठे आहे? ती ती ठीक आहे ना? माझ्यामुळे तिला तिला इतका त्रास सहन करावा लागला. सियाचं हृदय तिच्या आईच्या काळजीने तिळ तिळ तुटत होतं. तिला अग्नेयवर पूर्ण विश्वास होता, पण झाल्या प्रकारातून तिला स्वतःला सावरताही येत नव्हतं. जाना, don't वरी, सगळं ठीक आहे. मी आहे ना. मी त्यांच्यासाठीही बेस्ट डॉक्टरांची टीम हायर केलीये, त्याही लवकरच रिकवर होतील. अग्नेयला तिची तळमळ समजत असल्याने तो इतक्यात काही बोलायला गेला नाही. पण तिच्या अश्रूंनी मात्र एव्हाना त्याचा टी शर्ट अर्धा अधिक भिजवून टाकलेला. असं तर त्याला त्याच्या शर्टवर एक डाग मान्य नसायचा, पण तिचे अश्रू त्याच्यासाठी किती अमूल्य होते हे तर त्यालाच माहीत. अहो, का का हे सगळं झालं? मला मला त्याच्यासोबत लग्न कधीच करायचं नव्हतं. तो तो खूप घाणेरडा आहे. त्याची ती गलिच्छ नजर फक्त फक्त माझ्या शरीरावर. त्याच्या मिठीत बोलता बोलताच सुदेशची तिच्या शरीरावर फिरणारी नजर आठवून सियाचं शरीर आत्ताही थरकापून गेलं आणि भीतीने तिची अग्नेय भोवतीची पकड आणखी घट्ट झाली. पण भलेही ती अर्धच वाक्य बोललेली, पण तिला काय बोलायचं आहे समजून इथे अग्नेयच्या डोळ्यात रक्त उतरून त्यानेही तिला घट्ट मिठीत कवटाळलं. तिच्या शरीराची कंपन अस्वस्थ करत होती त्याला. ती कोणाला तरी इतकी घाबरून जगते हे त्याला सहनच होत नव्हतं आणि आतापर्यंत ती या भीतीत कशी वाढली असेल या विचारानेच तिच्यासाठी त्याचं मन आणखीनच तळमळू लागलं. Did he touch you? हा प्रश्न विचारतानाही त्याने त्याचा राग अक्षरशः त्याच्या जबड्यांसोबत आवळून धरलेला, पण ती मात्र त्याच्या या प्रश्नावर आणखीनच रडू लागली. ते बघून आता अग्नेयचं रक्त उसळायला लागलेलं. डॅश, फक्त एकदा माझ्या हाताला लाग, मग तुला दाखवतो मी की तू कोणाच्या लाईफ बरोबर खेळला आहेस ते. अग्नेय आता मनातच सुदेशला पकडायचा ट्रॅप आखत त्याचा कंटक असतो. आग आग होत होती त्याच्या शरीराची आता, आणि त्या भट्टीत सध्या त्याची जाण असल्यामुळे त्याने त्याच्या शरीराची दाहकताही तिला लागू दिली नव्हती. अहो, मीच मीच नसते तर असं काही झालंच नसतं ना? सिया रडत मुसमुसत बोलतच असते की अग्नेयने तिचं वाक्य पूर्ण व्हायच्या आतच तिला समोर करत तिच्या ओठांवर त्याचं बोट ठेवलं.
तिच्या त्या मऊसार ओठांच्या स्पर्शाने भलेही त्याचं अंग शहारलं होतं, पण सध्या तो इतक्या रागात होता की त्याला आता तरी काहीच सुचत नव्हतं. त्याने तिला स्पर्श केला ही गोष्ट सहनशक्तीच्या पलीकडे होती त्याच्यासाठी. त्याने बोट ठेवताच ती फक्त तिच्या टपोऱ्या डोळ्यांनी त्याच्या नजरेतला राग बघूनच शांत झाली. राग तर अगदी लगेच यायचा त्याला, पण तरी बाई तुझ्या बाबतीत त्याला शांतच म्हणावं लागेल. तुझं रडून झालं असेल तर आता डॉक्टरांना बोलवायचं का? You need a treatment. तिच्या त्या शेवटच्या वाक्याचा त्याला खूपच राग आलेला. तिचं नसणं आता तो इमॅजिनही करू शकत नव्हता. पण त्याने आता उगाच तिच्यावर अजून रागवून काही रिॲक्ट न करता त्याचं बोट खाली घेतलं. तेव्हा कुठे त्याला त्याचं बोट तिच्या ओठांवर टेकलेलं याची जाणीव झाली आणि त्याचं लक्ष तिच्या त्या गुलाबापेक्षा सुंदर गडद ओठांवर गेलं. तिच्या त्या मुलायम ओठांचा स्पर्श त्याच्या ओठांनी अनुभवायची त्याची तीव्र इच्छा झाली. त्याच्या ओठांनीच तो तिच्यावर किती प्रेम करतो हे त्याला सांगावंसं वाटलं, पण त्याला माहीत होतं अजून त्या गोष्टीला बराच वेळ आहे. ते आत्ताशी कुठे त्याची जाना त्याच्या मिठीत आलेली. त्यामुळे तिला तिचा पूर्ण वेळ देत तो हे नातं पुढे नेणार होता. तिच्या बाबतीत कोणतीच घाई करायची नव्हती त्याला. अहो, मला मला कोणी नको. त्याचा राग बघून क्षणभर धास्तावलेलं तिचं मन त्याच्या डोळ्यात तो लपवू पाहणाऱ्या अफाट प्रेमाला बघून लगेच पाघळलं आणि तिने अगदी शांतपणे त्याच्या छातीवर डोकं विसावलं. हा तर अग्नेयसाठी सुखद धक्काच होता, कारण आज पहिल्यांदा त्याची जाना प्रेमाने स्वतःहून त्याच्या मिठीत आलेली, ते पण इतक्या हळुवारपणे की त्याच्याच अंगावरून मोरपीस फिरल्यासारखं वाटलं त्याला. तिचा स्पर्शही तिच्यासारखाच नाजूक आणि हळवा होता. आत्ताच रागाच्या आगीत होरपळणारं त्याचं शरीर तिच्या स्पर्शाने क्षणातच शांत झालं. जणू तप्त धरतीवर थंड पाण्याचा शिडकाव व्हावा आणि ती धरतीही शांत व्हावी. त्याने हळूच मान झुकवून तिच्याकडे पाहिलं. किती हक्काने त्याला बिलगून बसलेली ती. रडणं कमी झालं असलं तरी मध्ये मध्ये अजूनही सिसकत होती. तिचं हे वेडावणारं प्रेम बघून अग्नेयचं हृदयच भरून आलं. कोणासाठीही न वाकणारा तो हिच्यासमोर पूर्ण कमजोर पडलेला. त्याने प्रेमाने तिच्या भोवती हात गुंफत तिच्या कपाळावरच्या पट्टीवर ओठ टेकवले त्याच्या आयुष्यातला सगळ्यात सुखद क्षण होता हा, जिथे त्याचा सुकून त्याच्या मिठीत विसावलेला. पण जसं त्याचं लक्ष तिच्या ओल्या झालेल्या जखमेकडे गेलं तसा त्याने हताश सुस्कारा सोडला. क्षणभरापूर्वी तिने या पूर्ण रूममध्ये भूकंप माजवलेला आठवून आत्ताही त्याच्या अंगावर सरकन काटा आला. तो भलेही त्याच्या रूममध्ये असला तरी तिच्यावर पूर्ण नजर रोखून बसलेला तो. त्यामुळे ती उठताच त्याच्या ओठांवर पसरलेलं समाधान तिच्या पुढच्या गोंधळाने क्षणात भीतीत बदललं. कोणाच्या समजवण्याने ती शांत होतीये का बघत तो त्याच्या रूममध्येच थांबलेला. पण जशी ती जास्तीची हायपर होऊन कोणाला जवळही येऊ देत नव्हती, तेव्हा मात्र तो स्वतःला अडवूच शकला नाही. तिच्यासमोर त्याचा राग सपसेल हरला होता. पहिल्यांदा स्वतःच्या रागाला आणि तत्वांना त्याने बाजूला ठेवलेलं, पण आता तिला शांत झालेलं बघून त्याचंही जोरजोरात धडधडणारं हृदय शांत झालं. जाना, तुला ट्रीटमेंटची गरज आहे. तो तिच्या त्या ओल्या पट्टीकडे बघून काळजीने बोलला. म्हणजे काळजी करूनही ती त्याला दाखवायची नाही हे जरा अजीब रसायन आहे ना. ती जखम तर तिच्या सोज्वळ सुंदर चेहऱ्यावर लागलेला डागच दिसत होती. तिला तिथे इतकी मोठी खोच पडलेली की तिचा भरपूर ब्लड लॉस तर झाला होताच, पण त्या लेकराला स्टिचेसही पडले होते. ते बघूनच त्याचं हृदय खूप हळहळत होतं. अहो, पण मला ट्रीटमेंटची नाही, फक्त तुमची गरज आहे. सिया कशाबशा त्याच्या मिठीत तिच्या होणाऱ्या वेदना लपवत बोलली. त्याच्यापासून लांब होणं तिला आता मंजूरच नव्हतं. उलट त्याच्यापासून लांब होण्याची तिला खूपच भीती वाटत होती. त्याच्या असंच आयुष्यभर मिठीतच राहायचं होतं तिला. पण तिच्या त्या गोड उत्तरावर त्याचे ओठ समाधानाने किंचित रुंदावले. अक्षरशः माकडाच्या नुकत्याच जन्मलेल्या पिल्लासारखी ती त्याला अगदी गोड बिलगून बसलेली. पण आता मात्र शांत झाल्यावर तिला वेदना जाणवू लागलेल्या. आधीच दुखणारं तिचं डोकं या सर्व गोंधळाने आणखीनच ठणकायला लागलेलं आणि तिचं शरीरही सैल पडायला लागलेलं. ते जाणवताच अग्नेयचं मन किंचित घाबरलं. जाना, तो तिला मागे करत काही बोलणार त्याआधीच तिचा रडवेला आणि चिडका आवाज त्याच्या कानावर पडला. अहो, माझं माझं डोकं खूप दुखतंय आणि मला सहनही नाही होत आहे. ती डोक्याला हात लावत कसेबसे डोळे उघडत त्याच्याकडे बघते.
त्या वेदना इतक्या तीव्र होत्या की तिच्या डोळ्यांसमोर अक्षरशः अंधारी येत होती. तिची अचानक बिघडत चाललेली हालत बघून अग्नेय खूपच घाबरला. क्षणातच तिने तिचा पूर्ण अंग त्याच्या मिठीत सोडून दिलेलं. जाना बचा, please open your eyes. Wait, मी डॉक्टरांना बोलवतो. अग्नेय तिला पटकन बेडवर घेऊन आला. त्याने तिला व्यवस्थित झोपवून तो लगबगीत उठायला जाणार तोच तिने त्याची कॉलर पकडली. तिच्या त्या नाजूक ओढल्यानेही त्याचा चेहरा अगदीच जवळ आला तिच्या. अहो प्लीज तुम्ही मला मला सोडून कुठे जाऊ नका ना, नाहीतर तो येईल. तिने खूप मुश्किलीने तिचे डोळे उघडून धरलेले. ती रडवेली होत अगदी काकुळतीने कशी बशी बोलली, पण तिच्या जडावलेल्या डोळ्यातली भीती बघूनच अग्नेयला कसं तरच झालं. त्याचं पाखरू त्याच्याशी भांडतानाच गोड दिसायचं, पण तिला असं भीत भीत जगताना तो पाहूच शकत नव्हता. आता तर ज्या व्यक्तीला त्याची जाना घाबरतीये त्याचा नामोनिशानच मिटवणार होता तो. जाना, मी इथेच तुझ्या जवळ आहे. Just relax and stay calm. त्याने न राहून भरलेल्या डोळ्यांनी तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवले. तिची अवस्था त्याला बघवतच नव्हती. तशी त्या वेदनेतही तिच्या त्या कोरड्या पडलेल्या ओठांवर हलकी स्माईल बघून अग्नेयला अजूनच भरून आलं. किती त्रास सहन करत होती ती, पण त्या त्रासातही त्याच्यावरचा अफाट प्रेम दिसत होतं त्याला. त्याने ओठ टेकवताच तिची त्याच्या कॉलरवरची पकड सैल होऊन तिने डोळे मिटले. तसा अग्नेय जास्तच घाबरला. Mister Agnihotri, please calm down. Madam एकदम ठीक आहेत. त्यांचा हार्ट रेट आणि पल्स दोन्ही आता स्टेबल आहे. सो आता तरी घाबरण्यासारखं काही नाही. त्या लेडी डॉक्टर सियाला व्यवस्थित चेक करून तिच्या दुसऱ्या हाताला सलाईन लावत बोलल्या. ती बेशुद्ध पडताच अग्नेयने सेकंदातच त्या पूर्ण मेन्शनला परत धारेवर धरलेलं. त्याचा प्रकोप बघून त्या डॉक्टरांचीही गाळण उडालेली. त्याचा तो थरकापून सोडणारा तांडव बघून तर आज सगळ्यांना न कळत त्याच्या प्रेमाची सीमा दिसली होती. त्या डॉक्टरने सियाच्या डोक्यावरची पट्टीही चेंज करून तिचा थकलेला चेहरा नीट वाईप केला आणि अग्नेयने सांगितल्यामुळे तिच्या सलाईनमधूनच पेन रिलीफ इंजेक्शन दिलं तिला. आधीच एका हाताला जखम करून घेतलेली तिने, त्या दुसऱ्या हाताला सलाईन लावलेली. मग अजून इंजेक्शनचा त्रास त्याला तिच्या चेहऱ्यावर नको होता.
किती ते वेड प्रेम त्याचं, पण ते चेहऱ्यावर दाखवेल तर शपथ ना. मग ती परत बेशुद्ध का झाली? अग्नेय सियाच्या रूममध्ये असल्याने त्याने भलेही त्याचा आवाज सौम्य ठेवलेला, पण त्याच्या नजरेतून मात्र अंगार बरसत होते. तिची हालत बघूनच अगदी वेडापिसा झालेला तो. सर, त्या खूप थकल्या आहेत. त्यात मागचे 2 दिवस बेशुद्ध अवस्थेत फक्त सलाईनवर होत्या त्या. अशाने त्यांच्या शरीरात तेवढी ताकदही नाही. त्यात मगाशी उठल्यावरही त्यांनी पॅनिक होऊन त्यांची होती तेवढी सगळी एनर्जी यूज केली. पर डोक्याला झालेल्या जखमेची भूल उतरल्यामुळे त्यांचं डोकंही खूप दुखत असणार. अशा परिस्थितीत त्यांचं शरीर तरी काय काय सहन करणार ना? मुळात त्यांच्या नाजूक शरीराला इतका त्रास सोसवणारा तरी असेल असं वाटतं का तुम्हाला? बघा आता त्यांच्याकडे, त्या आता शांत झोपल्या आहेत आणि उद्या मॉर्निंगपर्यंत त्या उठणारही नाहीत. So now don't worry. त्या अनुभवी डॉक्टरने अगदी व्यवस्थित अग्नेयला सर्व परिस्थिती समजावून सांगितली, कारण तो सध्या किती रागात आहे ते बघून बाकी डॉक्टर पुढे येण्याची हिंमतही करत नव्हते. पण अग्नेयच्या डोळ्यात एका मुलीसाठी दिसणारं ते अफाट प्रेम बघून ती डॉक्टरही चकित झालेली. कोण ओळखत नव्हतं त्याला. कितीतरी मुलींबरोबर आतापर्यंत त्याचं नाव जोडलं गेलेलं, पण हा समोरचा बेडवर निपचित पडलेला चेहरा जगापासून जणू लपवून ठेवलेला त्याने. डॉक्टरांच्या सांगण्यावर अग्नेयने एक नजर सियाकडे पाहिलं आणि तिची शांत दिसणारी ती मुद्रा बघून त्याचे डोळे आत्ता कुठे जाऊन वरमले आणि भडकलेलं हृदयही पूर्ववत झालं. माधव, अग्नेयने आवाज देताच बाहेर दारातच हात बांधून उभा असणारा त्याचा मॅनेजर हेड आत आला. तसं अग्नेयने त्याला फक्त नजरेनेच इशारा करताच तो त्या बाकी डॉक्टरांना घेऊन बाहेर पडला. फक्त मगाशी ती एकच सिनियर्स डॉक्टर त्याच्या समोर अदबीने उभी होती. Speak doctor. तिला काही सांगायचे बघून अग्नेय येऊन सियाच्या बाजूला बसला आणि तिच्या डोक्यावर काळजीने हात फिरवला. तिला परत असं निपचित पडलेलं बघून त्याचं हृदय रडत होतं.
अग्नेयच्या त्या मॅग्नेटिक आवाजातली जरब बघून यावेळी ती डॉक्टर घाबरली नाही, कारण आत्ता तिच्या समोर कोणी मोठा बिझनेस टायकून उभा नव्हता, तर ह्या क्षणी तिच्या समोर एक सनकी प्रेमी उभा होता, ज्याला स्वतःच्या प्रेमावर किंचितही आच येऊ द्यायची नव्हती. त्याच्या त्या निर्विकार चेहऱ्यालाही तोड देत आज त्याच्या प्रेमाच्या भावनांनी त्याच्या डोळ्यात त्यांचं अधिराज्य गाजवलेलं. मिस्टर अग्निहोत्री, मी तुमच्यापासून काहीच लपवणार नाही. मॅडमची तब्येत आता आउट ऑफ डेंजर नक्कीच आहे, पण त्या शुद्धीवर आल्यानंतरचा प्रकार बघता एक गोष्ट तर मला जाणवली की त्या खूप हळव्या मनाच्या आहेत, खूप निरागस आणि स्वच्छ हृदय आहे त्यांचं. त्यामुळे त्या हृदयाला आणि मनाला कोणताच आघात लगेच सहन होणार नाही. तुम्ही त्यांना जर आत्ताच त्यांच्या आईच्या सिच्युएशन बद्दल सांगितलात तर कदाचित परत त्या ह्यापेक्षा भयानक रिॲक्ट करतील. प्रत्येक गोष्टीला स्वतःला जबाबदार मानून स्वतःचं बरं वाईट करायलाही त्या मागे पुढे होणार नाहीत. डॉक्टरांचं शेवटचं वाक्य ऐकताच इथे अग्नेयच्या हृदयात धस्सच झालं आणि त्याच्या कपाळावरची शीर फुगून वर आली. डॉक्टर, तुम्ही कोणाबद्दल काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अग्नेय रागातच ताठ झाला आणि त्याने त्याची ती भडकलेली नजर त्या डॉक्टरवर रोखली. आपल्या जानाबद्दल काही चुकीचं त्याला सहन होणार नव्हतं. हे बघा मिस्टर अग्निहोत्री, मी एक डॉक्टर आहे आणि पेशंटची मानसिक असो किंवा शारीरिक असो, खरी वस्तुस्थिती सांगणं माझं कर्तव्य आहे. हे बघा, मी स्पष्टच सांगते, कदाचित त्यांच्या नाजूक मनावर आधीही खूप आघात झाले असावे, म्हणून त्या मनाने इतक्या कमजोर आहेत. त्यामुळे तुम्हाला सध्या त्यांच्या मनाला थोडं स्ट्रॉंग व्हायला टाइम द्यावा लागेल आणि प्रयत्न करा सध्या तरी त्या सगळ्या स्ट्रेसपासून शक्य तितक्या दूर राहतील. बाकी तुमची सिया त्या सीतेसारखीच शुद्ध आणि सुंदर आहे. त्या डॉक्टर सियाच्या त्या निरागस रूपाकडे बघून हसतच तिथून बाहेर पडल्या. पण अग्नेय मात्र त्याच्या जानकडे बघत तिथेच विचारात हरवला. नक्की तिचा भूतकाळ काय होता तो शोधूनच राहणार होता. सुदेशबद्दल त्याला तिच्या आईकडून जास्त काही कळालं नव्हतं.
पण आत्ता त्याचा पूर्ण विकिपीडिया अग्नेयच्या हातात असणार होता. रात्रीचे 4 वाजायला आलेले तरी पूर्ण कुटुंब सताड जागं होतं. देविका मात्र तिला कोणी काही सांगत नाही बघून तणतणतच तिच्या रूममध्ये निघून गेलेली. त्या डॉक्टरांना पण ह्याने परत आत बोलावून बाहेर फेकूनही दिलं. मग आम्हालाच का आत येऊ देत नाही आहे? वसुंधरा सियाच्या काळजीने बाहेर हॉलमध्ये धुसमुसत होत्या. मगाशी अग्नेयचा तांडव बघून त्यांनी सियाची जास्तीच काळजी लागून राहिलेली. त्या कोणालाच अग्नेयने रूममध्ये येण्याची अजून परमिशन दिली नव्हती. आजी, भाईलाही चांगलंच माहीत आहे तू सियाला नजर लावशील ते, म्हणून त्याने तुला परत आत घेतलं नसेल. त्याच्या आजीची चाललेली चिडचिड बघून आरवला तर खूप हसू येत होतं. तिच्या शरीराचं ते भलं मोठं पोतं घेऊन ती केव्हाची इकडून तिकडे फेऱ्या मारत होती. भुरट्या, थोबड फोडेन हा तुझं. माझी नजर लागेल काय रे पोरीला? उलट मला तर तिची काळजी वाटतीये. आधीच तो आगीचा गोळा धडाचा नाही, त्यात त्याला मुलींशी बोलता तरी येतं का? मुलींशीच काय, त्याला तर कोणाशीच बोलता येत नाही. बघेल तेव्हा करपलेलं तोंड घेऊन फिरत असतो. त्याच्या वेळी तुझी आई रामायण बघत बसायची, पण ह्या माणसाने रामाऐवजी सगळे रावणाचे गुण घेतले त्याचं काय? आणि हा कलयुगातला रावण आमच्या घरात जन्मला. वसुंधराने नेहमीप्रमाणे तिच्या चिडण्यात सुवर्णालाही ओढताच तिचं तोंड तर बघण्यासारखंच झालं. म्हणजे प्रत्येक वेळी तिच्या या निर्लज्ज मुलांचा खापर तिच्यावरच का फुटायचं, तिला तेच कळायचं नाही. आई, तिने केविलवाणं तोंड करत वसुंधराकडे बघताच म्हातारीने नाक मुरडत तोंड फिरवलं. आई काय आई, असा कसा मुलगा जन्माला घातलास म्हणते मी. समजतो काय तो स्वतःला? असेल असेल तो या घराचा राजा, पण मी पण राजमाता आहे हे विसरला का तो? मला आत घेतलं नाही त्याने या वसुंधरा अग्निहोत्रीला. वसुंधराची वाहत जाणारी ऍक्टिंग बघून आरवचं तर भस्कन हसू बाहेर पडलं. तिला घेतलं नाही म्हणून पार रडायलाच आलेली ती. आजी, हे जरा जास्तच नाही झालं का? राजमाता, लाईक अ सिरियसली. हे जर भाईने ऐकलं ना तर तुझ्या कृपेने भाई एकतर तुला हद्दपार तरी करेल, किंवा त्याचीच राजगद्दी सोडून देईल ग बाई. आरवचं बोलता बोलता लक्ष नित्यावर गेलं. ती अजूनही रमेशच्या मिठीत शिरून शांत बसलेली. ते बघून आरवच्या कपाळावर आट्या आल्या, कारण नित्या आणि शांत हे समीकरण खरं तर न पटण्यासारखं होतं. तो तिला डिवचायला जाणार तोच अग्नेय सियाच्या रूममधून बाहेर आला. तसा मगाचपासून खिदळणारा तो हॉल क्षणातच शांत झाला ना. रात्रीच्या 4 वाजताही या लोकांना किती बोलणी सुचत होती बघा. काय करणार, वेड्यांची जत्रा त्याच्या घरात भरून ठेवलेली त्याने. तो येताच सगळे ताठ झाले. भाई, सिया. आरव पटकन काळजीने पुढे आला. त्याचा भाई असताना त्याला खरं तर सियाची काळजी बिलकुल नव्हती, पण तरी मगाशची तिची हालत आठवून तो विचारल्याशिवाय राहूच शकला नाही. She is fine now. ती आता झोपली आहे. तुम्ही पण जाऊन रेस्ट करा, मी आहे तिच्यासोबत. त्याच्या थोडक्यात उत्तराने जवळजवळ त्यांना तिला भेटायची आशाही मावळली. मी एकदा बघून येते, तरी ह्या म्हातारीच्या अंगात गुण बघा, तिला वाघाच्या शेपटीवर नाचायचंच आहे. माधव, आजीला त्यांच्या रूममध्ये सोड. पण त्याच्या पुढच्या ऑर्डरवर आजीने रागात त्याच्याकडे पाहिलं. माधव कशाला, पाय शाबूत आहेत अजून माझे, माझी मी जाऊ शकते. आला मोठा शहाणा. आजी बडबडतच तिच्या रूमकडे वळताच बाकी सगळेही गपगुमान त्यांच्या रूमकडे जाऊ लागले. अग्नी, सुवर्णाने काळजीने त्याच्याकडे बघताच त्याने फक्त डोळ्यांनीच तिला आश्वस्त केलं आणि नर्सला इशारा केला. तशी तीही तिला घेऊन गेली. पण आरव मात्र त्याच्याकडे रागात बघून डायरेक्ट सियाच्या रूमकडे निघाला. तो काही ऐकणार नाही हे अग्नेयलाही आधीच माहीत असल्याने त्याने नकारार्थी मान हलवत तो त्याच्या मागे आला. पण समोरचं चित्र बघून अग्नेयच्या थोबड्यावर 12 वाजले ना, कारण हा छोटा नवाब तर आत येऊन सियाचा सलाईनचा हात पकडून तिच्या बाजूला आडवा झालेला. त्याच्या या भावाला समजणं अग्नेयलाही कधी कधी शक्य व्हायचं नाही. तो त्या दोघांना असं गोड झोपलेलं बघून सोफ्यावर येऊन टेकला आणि परत त्या डॉक्टरांनी सियाबद्दल जे सांगितलं त्या विचारात हरवला.
आत्ता त्याला तिला खूप जपावं लागणार होतं, पण उद्या उठल्यावर ती परत काय रिॲक्ट करेल याचं त्याला टेन्शनही आलेलं. मग बघू आता पुढच्या भागात सियाची मॉर्निंग अग्निहोत्री मेन्शनमध्ये कशी होते ते, कारण ही आणि अजून ती बाकीची तिघं कार्टून मिळून आता त्या अग्निहोत्री मेन्शनला वेडं करतात की अग्नेयला, हे तर आता बघायला खरी मजा येणार आहे. त्यासाठी या स्टोरीला आवर्जून कनेक्टेड राहा आणि जर आजचा भाग आवडला असेल तर भरभरून लाईक्स करून भरपूर लोकांच्या कमेंट्सही येऊ द्या जरा, आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.